आम्हाला काही आभार पाहिजे.
आभार मानायला काय आभार.
आपल्या पक्षाची आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाची शिवसेना पक्षाची छोटखानी मीटिंग सभा आज आपल्या तालुक्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय सपकाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रचनाखाली आज इथं संपन्न झालेली आहे. आपल्या पक्षाची भूमिका तालुक्या लेवलला काय संदर्भात असेल ती त्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि सर्वांच्या आपल्या सर्वांच्या कानावरती त्या गोष्टी गेलेल्या आहेत. तर त्यांनी सांगितलेली भूमिकेशी त्यांच्या भूमिकेशी आपण सर्व शिवसैनिक ठाम त्यांच्या पाठीमागे उभे होतो आणि त्यांनी घेतलेली भूमिका आपल्या सर्वांना मान्य आहे. आणि आपण सर्वजण आज या वेळात वेळ काढून एवढ्या मुंबईमध्ये धावपळीच्या जीवनात असताना सुद्धा आज रविवारी बरेच ठिकाणी प्रत्येकाला कार्यक्रम असतात, काही वैयक्तिक कारण का काय काय हे असतात, तर त्या सर्व बाजूला ठेवून सुद्धा तुम्ही आज पक्षासाठी निष्ठावंत म्हणून तुम्ही आज इथं उपस्थित राहिला त्या मिटिंगला, तर मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशीच साथ पक्षाला आपली सगळ्यांची मुंबईत जशी आहे तशी ग्रामीणमध्ये पण लागू द्या. आपल्याला मी मगाशी बोलताना बोलून गेलोय सपकाळ साहेब, माझं बोलण्याचा उद्देश हाच आहे की आपली वरपासून खालपर्यंत युती आहे दोन भावांची, तर आपण तालुक्यामध्ये आता आपली आपली घट्ट पाय रोवायला सुरुवात केलं पाहिजे. आज आपले पाय घट्टच आहेत पण अजूनही मजबूत करण्यासाठी आपल्याला स्वतः प्रयत्न करावे लागतील आणि हिरिरीनं आपल्याला वेळोवेळी आपल्याला गावी जावं लागेल. तर त्यासाठी आपली आपल्या पक्षाचे कार्यकर्ते खंबीर आहेत आपल्या पाठीमागे येण्यासाठी. तर तुम्ही जेव्हा आम्हाला साथ द्याल की बाबा आपल्याला जायचंय गावाला आणि मीटिंग घ्यायची किंवा सभा घ्यायची आहे, काय संदर्भ असेल तर त्याला सर्व आपण सगळे सहमती आहोत तुमच्या पाठीमागं. तर तुम्ही लवकरात लवकर तोही एक मॅसेज तालुक्यामध्ये जाऊ द्या. पक्षाची मुळं ही मजबूत आहे, हा मेसेज गेला जाणं जरुरी आहे आणि ते आपण करूया. आणि आपण सर्वजण इथं आलात त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापूर्वक अभिनंदन करतो आणि मीटिंग इथं संपन्न आभार व्यक्त करतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय लाडके अजितदादा पवार यांचं तीन दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं, तर त्यांना आपण श्रद्धांजलीसाठी सर्वांनी उभे राहायचे आणि दोन मिनिटांची श्रद्धांजली अर्पण करूया.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.